मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथे आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये अभयसिंह जगताप तसेच अनिल देसाई यांच्यावर टीका केली होती. या टीकेला अभयसिंह जगताप यांनी सोमवारी जोरदार प्रत्युत्तर दिले होते. त्यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी देखील आमदार जयकुमार गोरे यांच्यावर जहरी टीका करून जया अब तो तू गया असा सनसनीत इशारा दिलाय. त्याचबरोबर त्यांनी आमदार गोरेंवर निशाणा साधताना त्यांना बांडगुळ आणि भुंकणाऱ्या कुत्र्याची उपमा दिली आहे. याबाबत अनिल देसाई काय म्हणाले पाहूयात.
जया, तू तो आता गया, तुला तीन महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही, पण तीन महिने जेवढे तू आहेस तोपर्यंत त्या पदाची अब्रू राख. लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. राजकारण समाजकारणाच्या नावाला कलंक लावलाय असा तालुक्याचा लोकप्रतिनिधी आज आहे आणि या लोकप्रतिनिधीची जिरवायची भूमिका शंभर टक्के ताकदीनं अनिल देसाईंनी घेतलेली आहे. त्यावेळी याला जोड्यानं हाणल्याशिवाय गावात गेल्यावरती माणसं जोड्यानं हाणल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी त्यांना हे सगळं खरं सत्य कळेल ते. पण शेवटी या जगामध्ये आऱ्याला कार्य करणारी माणसं भेटतात. जोरावर तुला जी मस्ती आली ती मस्ती जिरवून एवढी ताकद अनिल देसाई आणि सगळी मंडळी आहेत. दहिवडी शहरामध्ये मानच्या बांडगुळ आमदारानं आमच्या संदर्भामध्ये त्यांच्या ऑफिसला एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये आमच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केली. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मला साधारण तीस वर्ष मान तालुका आणि मान तालुक्यातली सगळी लोकं चांगली ओळखतात. तीस वर्षामध्ये आम्ही एक संस्कृतीनं वागणारे मंडळी आहोत आणि आमची संस्कृती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. असं असताना इतके दिवस आम्ही समजायचो की कुत्रा आपल्यावर भुंकलं मग त्या कुत्र्यावर आपण भुंकायचं नसतं. पण आता आमच्या लक्षात आलंय की असल्या भुंकणाऱ्या कुत्र्यावरती भुंकायचं नाही, पण काठी हातात घेऊन किंवा दगड हातात घेऊन याच्या पेट्टात घातल्याशिवाय हे केकटायचं बंद होणार नाही. आणि त्यामुळे या भुंकणाऱ्या कुत्र्याला त्या भाषेत उत्तर द्यावं यासाठी आज मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना इथं बोलवलंय. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. परवाच्या त्या क्लिपमध्ये मी ती क्लिप पाहिली आणि खरं तर ऑफिसमध्ये त्यांची मीटिंग होती, त्याच्या अगोदर माझ्या पण इथं ऑफिसमध्ये आमच्या बूथ कमिटी मीटिंग झाली. तर आम्ही तुम्ही बघितलं असेल कोणावर टीका नाही, टिप्पणी नाही, अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम चालू आहे. तर त्या दिवसाच्या क्लिपमध्ये त्यांनी तीन गोष्टीवरती माझ्या संदर्भामध्ये ते बोलले. त्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी असा वापरला की वरकुटकर, मला आपल्या सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून सांग या तालुक्याला सांगायचं आहे, वरकुटे या गावानं आत्तापर्यंत एक आमदार दहा वर्षासाठी दिला.
एक अकरा वर्ष माण तालुक्यातलं सभापती वरकुटे गावाला दिलं. आतापर्यंत सहा जिल्हा परिषद सदस्य या वरकुटे गावातून मिळालेले आहेत. तीन उपसभापती या तालुक्याचे या वरकुटे गावचे आहेत. म्हणजे सहा आमदार आपल्याला माहिती आहे, विष्णुमन सोनवणे होते जिल्हा परिषद, मामा माझे खशाराव जगताप सभापती होते अकरा वर्ष. नंतर सहा जिल्हा परिषद सदस्यमध्ये माझ्या घरातले दोन सुवर्णा ताई देसाई आणि मी पण जिल्हा परिषद सदस्य होतो. असे सहा जिल्हा परिषद सदस्य दिले, तीन उपसभापती गावाने दिले आणि अजून वेगवेगळी पदं या वरकुटे मलवडी या गावानं दिली. आणि हे वरकुटेकर या वरकुटे गावाचा हा अपमान करतोय, याची लायकी काय? ज्याला बोराटवाडीतनं एकेकाळी माणसाने गावात हाकलून बाहेर काढला होता, असा आमदार आमच्या सगळ्यांचं माप काढतोय. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि हे आपल्या सगळ्यांना सांगा वरकुटेकरांचं फार मोठे योगदान आहे आणि तालुक्यामध्ये पण आहे. आतापर्यंत सातत्यानं कार्यकर्ते घडवायचं काम वरकुटेकरांनी केलेलं आहे. हा विषय ते एक बोलले, हे मला सांगायचं. दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलं की अनिल देसाईला कोण ओळखत नाही, कुठं पण आमच्या कार्यकर्त्याजवळ थांबतोय, फोटो काढतोय आणि ह्याच्यावर टाकतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनिल देसाईचं जर आता मोबाईलमध्ये तुम्ही बघितलं तर माण खटाव तालुक्यातल्या बत्तीस हजार लोकांचे फोन नंबर माझ्यामध्ये आहे. अनिल देसाई कुठल्या जरी गावात चौकात वाडेवस्तीवर जाऊन उभा राहिला तर पंधरा वीस माणसं त्याच्याकडे पळत येतात आणि भाऊ कुठून आलाय, कुठे चाललाय विचारतात. माझं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या बांडगुळ आमदाराला आव्हान आहे की त्यांनी कुठल्या पण गावात कुठल्या पण वाडी वस्तीवर जावं आणि तिथं पन्नास लोक शंभर लोक जी गावात जमतील त्यातल्या किमान अनिल देसाई दहा टक्के लोकांना नावान हाक मारेल. आणि त्यांचे माझं आव्हान आहे, त्यांच्यात जर हिंमत आणि धम असली धमक असली तर त्यांनी काय करावं, कुठल्या पण गावात त्यांनी सांगेल त्या गावात, म्हणजे बोडक्यापासून बोराटवाडीपर्यंत कुठल्या पण गावात जाऊ दे आणि त्यांनी माणसं गोळा करायची किंवा मी करतो, त्यातल्या किमान दहा टक्के वीस टक्के लोकांना मी नावान हाक मारेल. माझ्या एवढ्या कार्य माणसांना ओळख करून त्यांनी दाखवावं, हे माझं त्याला जाहीर आव्हान आहे. या निमित्तानं आणखी एक तिसरी गोष्ट त्यांनी बोलली की माझा तुझा कार्यकर्ता कळत नाही, हे फोटो काढते आणि व्हॉट्सअपला फेसबुकला टाकते. मला माहिती आहे, आपण बघितलं असेल माण तालुक्यातला एकमेव अनिल देसाईचा कार्यकर्ता आहे की त्यांनी कार्यकर्ते पण घडवले, माणसं घडवली आणि किंबहुना माझ्या गाडीमध्ये माणसं फिरतात आणि हे कार्यकर्ते असतात. गरीबातला गरीब माणूस अनिल देसाईच्या गाडीला हात पण करतो आणि गरीबातला गरीब माणूस हा अनिल देसाईच्या गाडीत बसतो. आपण सगळ्यांनी बघितलं असेल. पुढच्या पाच दहा तो म्हणजे तोंडाचे जर यांचे कार्यकर्ते जवळचे सोडले पाच दहा तर ते सोडून यांच्या गाडीत कधी कुणाला जागा मिळाली नाही बांधवांनो, कधी सुद्धा यांनी गाडीत घेतलं नाही. किंबहुना याला काही दिवसापूर्वी गाडी लपून ठेवायला लागली, एका गाडीचा दुसऱ्या गाडीला नंबर लावला म्हणून याची काय अवस्था झाली, ते आर टी ओ कित्येक दिवस ती गाडी शोधत होती. असला हा बांडगुळ स्वरूपाचा आमदार यांनी ज्यावेळी हे लोकसभेचे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीला की मी सांगतोय त्याला जर तुम्ही उमेदवार दिली तर त्याला निवडून आणायची पूर्ण जबाबदारी माझी आहे. हा उमेदवार जर पडला तर मी पुन्हा विधानसभेला उभं राहणार नाही, हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर सांगितलं. ऐकणारे सगळे साक्षीदार होते. माझं त्याला आता आव्हान आहे की आता तू दिलेला आमदार खासदार तर पडलायच, पण तुझ्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे खासदार पडलेत आणि त्यामुळे तुझ्यात आता हिंमत भारतीय जनता पार्टीनं आता तुला चांगलं ओळखलंय. भारतीय जनता पार्टीच्या सगळं लक्षात आले की यांनी भारतीय जनता पार्टीचे खासदार पाडले ते पाडलेच, पण बांधवांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे तेरावे थेट वंशज असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या आणि उदयनराजेंचं तिकीट लांबवावं, उदयनराजेंची अडचणीत आहे असं यांनी आणि याच्या बगलबच्चांनी भारतीय जनता पार्टीला सांगितलं. सगळं उदयनराजांना कळलं आणि म्हणून उदयनराजे खासदार झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा गेले. त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तिथं लावलेला याचा फोटो काढून बाहेर फेकून दिला. माहिती घ्या, आपण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जावा, तिथे याचा फोटो लावला होता तिथल्या अध्यक्षांनी. पहिला उदयराजांनी उदयनराजेंनी हे म्हणले ह्या बांडगुळाचा इथं फोटो कशाला पाहिजे, ह्याचा काय संबंध आहे. आणि हा खरं तर अमित शहासारखी दाढी वाढवून स्वतःला प्रति अमित शहा या मतदारसंघामध्ये समजायला लागला होता. इथल्या लोकांना त्रास द्यायचा, कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा, पोलिसांना, सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून या तालुक्यातल्या गोरगरीब माणसाला वेठीस धरायचं त्यांनी काम केलं. आणखी एक गोष्ट त्यांनी परवा प्रेसमध्ये तिथं क्लिपमध्ये सांगितली की त्यांच्याकडं पैसे लय झाले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आमच्यासारख्या मंडळींनी काबाडकष्ट करून धंदे करून आम्ही पैसे कमवले, याच्यासारख्या चोऱ्या लांड्या लबाड्या करून आम्ही काही पैसे कमवले नाहीत. त्यामुळे माझं त्याला जाहीर आव्हानच आहे की ज्या पैशाच्या जोरावर फक्त तो निवडून आलाय, बाकी कशाच्या जोरावर तो निवडून येऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. तो तो फक्त पैशाच्या जोरावर, कारण यांनी कुठला कार्यकर्ता घडवला नाही, सर्वसामान्य माणसाला कुठं मोठं केलं नाही. त्यामुळे ज्या पैशाच्या जोरावर निवडून येतोय त्या पैशाला तू सांगतो ना यांच्याकडे लय पैसे झालेत, होय आमच्याकडे पैसे आहेतच आणि ते तुझे जिरवायसाठी शंभर टक्के आम्ही वापरणार आहे, काळजी करू नको. त्या पैशाच्या जोरावर तुला जी मस्ती आली ती मस्ती जिरवून एवढी ताकद अनिल देसाई आणि सगळी मंडळी आहेत. आपण बघितलं असेल लोकसभेला सुद्धा साधारण आम्ही जेवढी लोक जी इच्छुक होती किंवा जो मेळ करायला पाहिजे होता त्या फलटणच्या सभेपासून अकलूजपर्यंतच्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही आपण बघितलं, आम्ही सगळ्यांचा मेळ केला आणि त्याच्या जोरावरती आम्ही लोकसभेला सामोरं गेलो. आणि या बांडगुळ खऱ्या अर्थानं हा खासदाराचा पराभव नाही, खऱ्या अर्थानं ह्या बांडगुळ आमदाराचा हा पराभव होता लोकसभेमध्ये.
फक्त तेवीस हजार नऊशे मताचं जे काही या माण तालुक्यात लीड मिळाले त्याची जी आता टिमकी वाजवते. आता त्यांनी पहिलं जे सांगायला सुरुवात केली होती की मान खटावमध्ये लीड पडून देणार नाही, उलट मान खटावचं एवढं लीड देईन की मी माळशिरसचं तिकडचं बाहेरचं लीड भरून काढीन. त्याच्या लक्षात आता आलं की तेवीस हजार नऊशेचं लीड आलंय. आता का बरं रडायला लागलंय, तर पायाखालची वाळू सरकली. एक लक्षात ठेवा, माणूस कधी असं बोलायला लागतो, दुसऱ्याविषयी वाईट बोलायचं कधी वेळ येते, तर स्वतःच्या पायाखालची वाळू सरकली की माणूस वाईट बोलायला लागतो. आणि म्हणून हे वाईट बोलणं का चालू आहे, तर त्याच्या लक्षात आले की मागच्या वेळी सुद्धा तेवीस हजाराचंच लीड होतं आणि आता सुद्धा एवढे पैसे वाटून मागच्या वेळी आम्ही सग सगळे बरोबर असताना तेवीस हजाराच्या वरती लीड पडलं होतं. आता यातली कोणी लोकसभेला बरोबर राहणार नाही आणि पैसा हे वाटपाचं पुढच्या वेळी हे राहणार नाही विधानसभेला. त्यामुळे आता याच्या लक्षात आलंय की आपला पराभव निश्चित आहे, आपण नक्की हारणार आहे. त्यामुळे याच्या पायाखालची वाळू सरकले आणि त्यामुळे हे अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य किंवा घाणेरड्या पद्धतीने, खरं तर याला स्वतःला आबरू लाज लज्जा नाही, तो स्वतःसाठी नाही, पण ते एक आमदार एक मोठं पद आहे, प्रोटोकॉलचं पद असतं, त्या आमदारकीची आबरू ठेवून यांनी नीट बोलायला पाहिजे, माणसांची नीट वागायला पाहिजे. कारण शेवटी या जगामध्ये आऱ्याला कार करणारी माणसं भेटतात. आपण जर चुकीचं काही बोललो तर आपली आबरू जाते, याच्यापेक्षा त्या आमदार या पदाची आबरू जाते. ज्यावेळी पुढचे ज्यावेळी अशा पद्धतीने बोलतील तर त्या पदाची आबरू जाते, याचं आम्हाला सुद्धा नक्की वाईट वाटतंय. पण आम्ही इतक्या दिवस ठरवलं होतं की असं चुकीचं आपण कोण बोललं नाही पाहिजे, पण इतक्या घाणेरड्या पद्धतीने जर हा माणूस बोलायला लागला, याला जर पदाची आबरू नसली तर याचं पद पण घालवायचं आहे आणि याची पण आबरू काढायची आहे. या भावनेतनं आता आम्ही सगळे कामाला लागलो आणि तसं उत्तराला उत्तर अनिल देसाई दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगायसाठी आजची प्रेस आहे. आणखी एक तुम्हाला महत्त्वाचा अत्यंत मुद्दा मला सांगायचा आहे बांधवांनो, थोड्या दिवसापूर्वी हा माणूस, मी परवा सुद्धा सांगितलं होतं की मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणारा हा माणूस आहे. मागच्या कालखंडामध्ये सुद्धा यांनी मेलेल्या एका माणसाचा, दहा वर्षापूर्वी मेलेल्या माणसाचा दस केला आणि त्याचं अजून कोर्टात प्रकरण चालू आहे. आणि हे प्रकरण चालू असताना आता सुद्धा एक गंभीर हायकोर्टामध्ये रीट झाले आणि ते रीट काय आहे, तर त्या रीटमध्ये जवळजवळ दोनशे लोक आधी मेलेले असताना त्या दोनशे लोकांच्या नावावरती यांनी जवळजवळ बोगस बिलं काढून पैसे काढले. त्यामध्ये गंमत तुम्हाला सांगायची झाली, मी आता सगळे माझ्याकडे पुरावे तुम्हाला दाखवणार आहे मी आता. त्यामध्ये दहिवडीतला पण एक बनसोडे, असे तेहतीस लोक, म्हणजे काय केलं या माणसानं, या माणसानं जे तेहतीस जे मैताचे सर्टिफिकेट आहेत माझ्याकडे आता मैताचे, हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे पत्रकारांना. तेहतीस लोक मेल्यानंतर आठ दिवसांनी, दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी त्या मायणी मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिट झाले आणि ऍडमिट झाल्यानंतर म्हणजे कधी ॲडमिट झाली? मेल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी ॲडमिट झाली. दहा बारा दिवसाचा त्यांनी उपचार घेतला. आणि उपचार घेतल्यावरती महाराष्ट्र शासनाच्या गाडीने म्हणजे एस टीने घरी जायला त्यांना पन्नास रुपये भत्ता मिळतो. तो पन्नास रुपयाचा भत्ता सुद्धा लोकांनी लिहून दिलं. एस टी महामंडळाचा जो भत्ता मिळते पाहिजे घरी जायला तो सुद्धा मिळाला आणि मी आता सुखरूप घरी पोचलोय. असं म्हणजे मेलेल्या माणसाच्या खोट्या सह्या करून त्याच्या नावावर अनुदान लाटण्याचं पाप या माणसाने केलं. त्याचं बावीस तारखेला एक तारीख झाली आहे आणि बावीस तारखेला रीट आहे. त्यातल्या तेहतीस लोकांची जी माहिती आहे ती पण माहिती मी तुम्हाला पत्रकारांना सगळी देणार आहे आणि दाखवणार आहे की त्यांनी काय केलं. म्हणजे खरं तर किती किती माणूस एखादा खोटारडा आणि लबाड असू शकतो. एखादा माणूस म्हणजे मेलेला माणूस त्याला माहिती आहे हा माणूस मेलाय कोविडमध्ये, तरी सुद्धा त्याला वाटलं की हे कधी बाहेर येणार नाही आणि त्यांनी त्या माणसानं जिवंत केलं. खरं तर दुर्दैवानं या शंभर दीडशे फॅमिलीमधली ही लोकं जिवंत असतील तर त्यांच्या नातेवाईकांना किती आनंद झाला असता, किती बरं वाटलं असतं. पण आज त्यांचे नातेवाईक ज्यावेळी त्यांची ही यादी पब्लिश होईल, तुमच्या माध्यमातून लोकांसमोर जाईल की आपला माणूस पंधरा दिवसापूर्वी मेलेला याने जिवंत केला होता या भाद्दराने, त्याच्या नावावर अनुदान आणले, त्यावेळी याला जोड्यानं हाणल्याशिवाय गावात गेल्यावरती माणसं जोड्यानं हाणल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी त्यांना हे सगळं खरं सत्य कळेल ते ही सगळी तेहतीसच्या तेहतीस लोकांची यादी आहे. आणि हे करताना त्यांनी एक कुंभार नावाचे डॉक्टर नोडल ऑफिसर दाखवले. हे सगळे मयत लोक भरती करताना त्या कुंभार डॉक्टरांचं व्हेरिफिकेशन झाल्यावर त्यांनी सांगितलं की त्या मायणी मेडिकल कॉलेजकडे मी कधी गेलोच नाही. म्हणजे कुंभार डॉक्टरांच्या सुद्धा बोगस सह्या आणल्या, म्हणजे मैतांच्या बोगस सह्या आणल्या. मयत माणूस चांगला होऊन घरी जाताना परत त्यांनी लेटर दिलंय की मी आता चांगला होऊन आनंदात घरी जातोय. आणि त्यांनी एस टीचं भाडं पण घेतलंय त्या मैतानी, एस टीचं जे भाडं मिळतं घरी जायचं ते पण घेतलंय. म्हणजे एवढ्या खालच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये ज्यांनी राजकारण समाजकारणाच्या नावाला कलंक लावलाय असा तालुक्याचा लोकप्रतिनिधी आज आहे. आणि या लोकप्रतिनिधीची जिरवायची भूमिका शंभर टक्के ताकदीनं अनिल देसाईंनी घेतलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागच्या वेळी सुद्धा तुम्ही सगळे साक्षीदार आहात. काय मागच्या वेळी असं काय फार मोठा यांनी केलं, मागच्या वेळी तेवीस हजार लोकसभेला एवढंच लीड होतं, कारण तेवीस हजार मताचं लीड होतं. आणि या लीडमध्ये ज्यावेळी आम्ही सगळेजण एकास एक करून आम्ही ज्यावेळी लढलो एकत्र, त्यावेळी पण सतरा लोक इच्छुक होते, कोण इच्छुक नव्हतं असं काही नाही, तरी सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो आणि सतरा लोकांनी एक नाव केलं आणि फक्त दोन हजार नऊशे मतांनी हा बांडगुळ आमदार जिंकलेला आहे. आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे या विधानसभेला जगातलं काय झालं तरी आम्ही एकास एक करून या बांडगुळ आमदाराचा पराभव केल्याशिवाय राहत नाही. आणि हे त्याला कळले म्हणून त्याच्या पायाखालचे वाळू सरकले आणि म्हणून तो एवढ्या खालच्या पद्धतीने बोलतोय. मला आता त्याला एवढंच त्याला सांगायचं आहे, जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. एकाच भाषेत त्याला सांगतोय. आता इथनं पुढं आताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया, तुला तीन महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही, पण तीन महिने जेवढे तू आहेस तोपर्यंत त्या पदाची आबरू राख. तू स्वतःची आबरू नाही पण पदाची आबरू राख आणि चांगलं बोल. जेवढ्या वाईट पद्धती.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.